नमस्कार, मी अनिल दनगे, तुम्ही पाहता धाडस 24 तास. आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मराठा मावळा संघटनेतर्फे शेतकरी आंदोलन या शेतकरी कर्जमाफीसाठी एक आंदोलन, धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांच्यासोबत बोलूया नेमकं काय समस्या आहेत. सर, काय समस्या सर आपली?
या ठिकाणी मराठा मावळा संघटनेतर्फे विभागीय आयुक्त कार्यालयावर प्रचंड असे धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आमची पहिली मागणी आहे की शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, म्हणजे शेतकऱ्याचा जो सातबारा आहे तो कोरा झाला पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे.
कोरा आला पाहिजे.
या मागणीबद्दल मला बोलायचं झालं तर मागच्या निवडणुकीमध्ये, निवडणुकीच्या अगोदर जे सध्याचं सरकार आहे, फडणवीस आहेत, अजितदादा पवार आहेत किंवा एकनाथ शिंदे आहेत, यांनी निवडणुकीच्या अगोदर असं आश्वासन दिलं होतं की जर आमची सत्ता आली तर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ. योगायोगाने सत्ता आली, ते सत्तेत बसले, त्यांना मंत्रिपद भेटले, परंतु इतक्या दिवस सत्ता होऊनही शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची कर्जमाफी दिलेली नाही. उलटं आपल्या देशाचे जे अर्थमंत्री आहेत, महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार, ही शेतकऱ्याला धमकी भाषेमध्ये बोलतात. हे अत्यंत चुकीचं आहे आणि आम्ही अजितदादाचा या ठिकाणी निषेध करतो. त्यामुळे आमचं सरकारकडे मागणी आहे की जे तुम्ही निवडणूक काळामध्ये जे आश्वासन दिलं होतं तुम्ही ते पाळावं आणि शेतकऱ्याला दिलासा द्यावा, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, ही अशी आमची पहिली मागणी. दुसरी मागणी आहे की तुम्ही एक निवडणुकीच्या काळामध्ये आणखी एक आश्वासन दिलं होतं की जी शेतकऱ्याचे जे कृषी पंप आहेत त्या कृषी पंपाला आम्ही 124 घंटे वीज देऊ, त्याचबरोबर त्यांचं बिल माफ करू असं सांगितलं होतं.
पुष्प हा बिल माफ करू.
परंतु 24 घंटे कुठंच लाईट मिळत नाही, 2 किंवा 3 तासच मिळते, ती बी नीट मिळत नाही, त्यामुळे शेतकरी अडचणीत आलाय. त्याचबरोबर त्याचं बिल माफ करतो म्हणले, त्याचं बी आणखी झालेलं नाही. तर तिसरी मागणी आमची अशी राहणार आहे की जे डीपी दिले जातात शेतकऱ्यांना, त्या डीपीमुळे शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान होत आहे.
डीपी दिलं अशा पद्धती
कुठलाही अधिकारी चिरीमिरी घेतल्याशिवाय डीपी बसवत नाही. त्यामुळं सरकारने एक अजेंडा ठरवावा, एक फॉर्म्युला ठरवावा, त्या फॉर्म्युलेनुसार 15 दिवसात 10 दिवसात शेतकऱ्याला डीपी दिले पाहिजे, मोफत दिले पाहिजे, अशी योजना सरकारनं आखावी असं आमची सरकार मागणी आहे.
मोफत दिलं.
तिसरी मागणी अशी आहे की बाबा 1 रुपयामध्ये जो विमा आहे तो पीक विमा तो शेतकऱ्याला मिळाला पाहिजे.
पीक विमा,
ह्या महाराष्ट्रामध्ये सगळेच पैसेवाले शेतकरी नाहीत, म्हणून चालू करावा अशी आमची मागणी आहे.
पण पीक विमा तर त्यांनी बंद केला होता.
1 रुपयात शेतकऱ्याला विमा मिळालाच पाहिजे, ही मराठा मावळा संघटनेची आग्रही मागणी आहे. आणि आता विभागीय आयुक्त गावंडे साहेबाला आम्ही ते सांगितलं की मराठा मावळा संघटना हे 1 रुपये पीक विमा काढण्यासाठी आग्रही आहे आणि शेतकऱ्याकडे पैसे नसल्यामुळं 1 रुपयात सर्वातला सामान्य शेतकरी हा पीक विमा काढू शकतो, त्यामुळे 1 रुपयामध्ये पीक विमा चालू राहिली पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर आणखी एक मुद्दा आमचा असा आहे की काही आपल्या मराठवाड्यातल्या 3-4 जिल्ह्यामध्ये जी सोयाबीन आहे, सोयाबीन जास्त पिकवली जाते, परंतु त्याचा जो हमी भाव आहे सरकारचा तो 4800 रुपये, तो अत्यंत कमी आहे. त्यांची मशागतीचे पैसे मिळत नाहीत, त्यामुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत. त्यामुळं सोयाबीनला 6500 रुपये भाव द्या, अशी आमची मागणी. त्याचबरोबर जे बाकी इतर पिकं आहेत त्यांची सध्या तुम्ही त्यांचं जी काय शेतकऱ्याला मेहनत करावी लागते त्या मेहनतीचा सगळा अभ्यास करून शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्यावा आणि शेतकऱ्याला पैसेवालं करावं, अशी आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही या धरणे आंदोलन करत आहोत आम्ही या ठिकाणी.
किती दिवस धरणे आंदोलन करणार तुम्ही?
नाही, एकच दिवसाचं धरणे आंदोलन आहे.
एका दिवसाआड धरणे आंदोलन.
हे सरकारला इशारा आहे की तुम्ही जर आम्ही एवढे महाराष्ट्रातले सगळे कार्यकर्ते उन्हातान्हात एकत्र येऊन आम्ही घसा कोरडा म्हणजे वरडून तुम्ही सांगतोय की शेतकऱ्याला दिलासा द्या, तरी सरकारनं जर नाही ऐकलं तर लवकरच आम्ही मराठा मावळा संघटना मुंबईमध्ये धडक मारणार आणि ह्या तिन्ही लोकांना त्यांची जागा आम्ही दाखवून देणार.
आत्ताच आपण पाहिले मावळा संघटनेचे अध्यक्ष यांनी सांगितले की ज्यांच्या त्या मागण्या न झाल्यास मुंबई या शहरा ठिकाणी मोठे आंदोलन करण्यात येतील.
अहो, तो महिलांशी असो, आपल्या मराठा मावळा संघटनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी असो, आदरणीय सरांशी सुद्धा तो चुकीच्या पद्धतीने वागला. त्यामुळं त्या गायकेचा निषेध आणि या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो, जर तुम्ही ते गायके आणि मध्ये उपस्थित असणाऱ्या पोलीस प्रशासनातल्या अधिकारी कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल नाही केला, या ठिकाणच्या कार्यकर्त्यांना न्याय नाही दिला, तर या संभाजीनगर पुरतं हे आंदोलन मर्यादित राहणार नाही. आम्ही सबंध महाराष्ट्रात त्या पोलीस प्रशासनाच्या विरोधात आंदोलन उभा करू, हे तुम्हाला या ठिकाणी सांगणं आहे. मी अधिकचा वेळ न घेता या आंदोलनात उपस्थित आपण सर्व झाल्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. हॅलो.